व्यवसाय करण्याच्या दृष्टिकोनातून मुठभर उद्योगपती यांना मालामाल करून त्यांची मलाई खाण्याचं काम आपल्या इथे स्थानिक आमदार साहेब करत आहे वेळा इथं मेडिकल कॉलेज का हा प्रश्न आहे पहिला माझा त्यांना का वेळा इथं मेडिकल कॉलेज का हिंगणघाट शहरात मेडिकल कॉलेज का नाही या प्रश्नाचं उत्तर माननीय आमदार साहेबांना देण्यात यावं म्हणजे हो। तुम्ही कोणाचा फायदा करून राहिलेला आहे फक्त मुडूबर उद्योगपत्यांचा तर त्यांच्या स्वार्थासाठी तुम्ही हे मेडिकल कॉलेज हिंगणघाटातली जनता लढली या मेडिकल कॉलेजसाठी रस्त्यावर उतरली संघर्ष समितीच्या माध्यमातून दोनशे आठ दिवस आंदोलन चाललं या हिंगणघाट शहरामध्ये अनेक नागरिक सहभागी झाले पत्रकार बांधवांना सहकार्य केलेलं आहे महिला मोठ्या प्रमाणात सहभागी झालेल्या आहेत विद्यार्थी वर्ग सहभागी झालेला आहे की यासाठी का हिंगणघाट शहरामध्ये मेडिकल कॉलेज झालं पाहिजे आणि हिंगणघाट आज एक असा विषय आहे प्रस्तावित बघा ते किती दिशाभूल आहे आपल्या हिंगणघाट हिंगणघाटातल्या जनतेची हे बघा याच्यात स्पष्टपणे दिलेलं आहे हे मी तुम्हाला सर्वांना पत्र देतो जिल्हा अधिकारी साहेबांनी सचिव प्रधान साहेबांना पत्र पाठवलेलं आहे की हे मेडिकल कॉलेज वेळा इथं झालं पाहिजे पण त्या मेडिकल त्या पत्रामध्ये असं दिलेला आहे मोजा हिंगणघाट तालुका हिंगणघाट येथे प्रस्तावित शासकीय विद्यकीय मेडिकल कॉलेज आणि मग मंजुरी कुठं मागत आहे मग त्यांनी सर्वे नंबर दिले मोझा वेळा सर्व्हे नंबर इथं मंजुरी देण्यात यावी म्हणजे प्रस्तावित कुठं आहे हिंगणघाट तालुका मोझा हिंगणघाट प्रस्तावित आहे मग प्रस्तावित शहरात मेडिकल कॉलेज असल्यानंतर तुम्ही वेळा इथं मेडिकल कॉलेज कसं का नेत आहे आणि शहरातली एक लाख पंचवीस हजार लोकसंख्या आहे शहरामध्ये एक लाख पंचवीस हजार शहरामध्ये लोकसंख्या आहे एक लाख पाच हजार मतं आहे जवळपास एवढ्या लोकसंख्या असताना सुद्धा या भागातल्या हिंगणघाट शहरातल्या भागांना जे लोकांना रोजगार भेटणार तो रोजगार त्या वेळामध्ये भेटणार आहे का कोणताही रोजगार असो आज विद्यार्थ्यांना टिफिन बनवून देणे आहे प्रेस करणारा जो धोबी असेल त्यांना प्रेस करणारा त्यांना एक रोजगार भेटणार आहे अनेक लोकांचे घर बांधलेले त्यांना रूम किरायला भेटणार आहे अनेक लोकांचे पाणठिले चालणार आहे अनेक लोकांचे हॉटेल चालणार आहे अनेक व्यवसाय आहे अनेक व्यवसाय हे शहरातल्या लोकांना भेटायला पाहिजे ते हे म्हणतात की वेळा इथं बनलं तर काय हरकत आहे आपण पण वेळा इथं बनलं तर आमचा कोणता फायदा आहे जनतेचा कोणता फायदा आहे शहरातल्या लोकांचा कोणता फायदा आहे वेळा इथं जर बनला तर तुमच्या फक्त जे छोटेसे जे गुडुबर उद्योगपती आहेत त्यांचा फायदा त्यांनी जमिने घेऊन ठेवलेले हो आहे आणि माननीय आमदार साहेब हेच काम करत आहे की हे सर्व पार्श्वभूमी जर पाहता एकच लक्षात येत आहे की यांचा व्यवसायाच्या दृष्टिकोनातून यांचा खूप मोठा त्याच्यात वाटा मी आरोप करतो की आमदार साहेबांवर की आमदार साहेब तुमची पार्टनरशिप आहे असं आम्ही आज आजपर्यंत जनतेतून ऐकत होतो पण आज मला तरी स्वतः असं वाटत आहे की तुमची पार्टनरशिप या वेळेच्या जागेमध्ये आहे जे दोनशे एकर जागा घेतल्या त्याच्यामध्ये आहे तेव्हाच ते तुम्ही आग्रह करत आहे की वेळा इथंच मेडिकल कॉलेज झालं पाहिजे अरे वेळा इथं जर मेडिकल कॉलेज झालं तर आमच्या हिंगणघाटातल्या का जनतेला काय फायदा भेटणार तुम्हाला या शहरातल्या जनतेला काय फायदा भेटणार आहे हे जनतेची दिशाभूल आहे हे आमच्या हिंगणघाट शहरातल्या जनतेची फसवणूक हे आमदार करत आहे हे आमदार जे फसवणूक करत आहे हे आम्ही कधीही सहन करणार नाही कारण की हे मेडिकल कॉलेज इथे आलं पाहिजे म्हणून आमचे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्राचे अध्यक्ष जयंत पाटील साहेब मी दोनदा विधान भवनामध्ये त्यांना हा मुद्दा मांडायला लावलेला आहे माजी गृहमंत्री अनिल बाबू देशमुख त्यांनी नावा शेख माझा तिथं विधान भवनामध्ये मुद्दा, मुद्दा मांडलेला आहे त्यानंतर दखल घेण्यात आली या सर्व मेडिकल कॉलेजची त्यानंतर मेडिकल कॉलेजची दखल घेऊन शासन करण्यात आलं किंवा घोषित करण्यात आलं का मेडिकल कॉलेज इथे येणार म्हणून अरे स्त्रिय कोण घेते मेहनत कोण करते आंदोलन कोण करते हे पार्श्वभूमी समजून घेतली पाहिजे आणि एक आमदार साहेबांना एक विनंती आहे का तुम्ही सर्व याचा दिशाभूल करा अरे पण ह्या मेडिकल कॉलेज मध्ये तुम्ही अशी फसवणूक या जनतेची करू नका मान्य करतो का जो आता जो मल कंस्ट्रक्शन हा कोण आहे अमल कंट्रक्शन हा नागपूरचा अमल कंट्रक्शन हा कोण आहे का लिहिण देणार तो चाळीस एकरचं पत्र देऊन आला तहसीलदार साहेबाले का मी दहा जागा देतो आणि जागा केव्हा घेतली मार्च महिन्यात त्याची विक्री मारली एप्रिल महिन्यात एप्रिल आता एप्रिल मे मध्ये त्याचाला फेरफार केला म्हणजे ताबडतोब दोनशे एकर जागा घ्यायची ताबडतोब पत्र काढायचं तहसीलदार साहेबाले पत्र द्यायचं हा मल कंट्रेक्शन नागपूरचा माननीय आमदार साहेबाचा मित्र मग याच्यात का समजायचं आम्ही आमदार साहेब का तुमचेच पार्टनर आहे तुमची तुमचेच पार्टनर आहे तुम्हीच पार्टनर आहे याच्यामध्ये याचा मतलब याचा फायदा कोणाला भेटणार आमदार साहेब याचा फायदा तुम्हाला भेटणार आहे आणि मॉल ला भेटणार आहे दुसऱ्याला फायदा भेटणार नाही मग आमच्या हिंगणघाटातल्या जनतेचा का हिंगणघाटातल्या जनतेचं काय आज जे हिंगणघाटातली जनता रस्त्यावर उतरून जे आंदोलन करत होती मोर्चे काढत होती दोनशे आठ दिवस आंदोलन केलं एकही दिवस आमदार साहेब तुम्ही उपस्थिती दिली नाही एक दिवस आंदोलनाला विजिट दिली नाही आमदार साहेबांना अरे आमदार साहेब तो सोडा हो त्याचे चपाटी असेल त्याचे पदाधिकारी असेल भाजपचे त्यांनी सुद्धा एक दिवस उपस्थिती दिली नाही त्या आंदोलनामध्ये ना आणि हे डायरेक्ट दावा करून राहिले का वेळा इथं मेडिकल कॉलेज बनणार हे खपून येणार नाही आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या माध्यमातून आज आम्ही आहे मेडिकल कॉलेज होणार तर मंदिर मेडिकल कॉलेज होणार यासाठी मी आणि माझ्या सर्व कमिटी प्रमुख कमिटी आम्ही सर्व लोकांनी आम्ही मिटिंगून एक निर्णय घेतलेला आहे का पंधरा जुलैला आम्ही भव्य दिव्य मोर्चा काढून आक्रमक भूमिका घेऊ मोर्चा काढू आंदोलन करू मोठ्या प्रमाणामध्ये आणि जे काही पडसाद उमटणार पंधरा जुलै हा पंधरा जुलैला पंधरा तारखेपर्यंत शासनाने आपला निर्णय चेंज करावा हे विनंती शासनाला पंधरा तारखेपर्यंत शासनाने आपला निर्णय चेंज करावा आणि मोजा हिंगणघाट हिंगणघाट तालुका प्रस्तावित मेडिकल कॉलेज असं लिहिलेलं आहे पत्रामध्ये हिंगणघाट मेडिकल कॉलेज बनण्यात यावं ऐकता अगदी काय भूमिका पंधरा तारखेपर्यंत जे मी अल्टीमेटम दिलेला आहे <प्रामांतां> मोठ्या प्रमाणात आंदोलन करू मोठ्या प्रमाणात आंदोलन करू मोठ्या प्रमाणात आंदोलन करू आक्रमक भूमिका घेऊ राहायचं काम पडलं मेडिकल कॉलेज साठी तर मी जैलात राहायला तयार आहोत जर माझ्या हिंगणघाट शहरातल्या जनतेला जर फायदा भेटत असल तर मी शंभर टक्के रस्त्यावर उतरणार सवाल नाही सवाल सरळ सगळ्यात म्हणतो माझं म्हणणं हे आहे की आता विधी मंडळ चालू आहे अधिवेशन चालू झालेलं आहे या अधिवेशनात ज्या तारेने तहसीलदार मार्फत न प्रपोजल सरकारला पाठवलं एकाच दिवसात आमच्या जवळ ते पत्र आहे आमच्या जवळ पत्र आहे दहा तारखेला तहसीलदार सिसा अकरा तारखेला कलेक्टरने पाठवलं अकरा तारखेलाच कलेक्टरने शासन दरबारी ही जागेसाठी ते प्रस्ताव पाठवलेला आहे आम्हाला तर असं वाटतात किंमत होईल झाली तर तुमचं काय म्हणणं हे प्रकार वेळा जर हे जागा डिक्लेअर झाली पण इंगन घाटातली जनता एक्सेप्ट करणार नाही दुसरा विषय जसं मी आज पत्रकार परिषद परिषदे घेऊन तुम्हाला बोलवून आलेलो किंवा पंधरा तारखेला मी आंदोलन करणार आणि मोर्चा काढणार तर आम्ही स्टॉप बसणार नाही आणि शांत बसणार नाही आम्ही आम्ही अशी भूमिका घेऊ त्या शासनाने आपला निर्णय चेंज करण आदेश रद्द करा आदेश रद्द करण असे निर्णय आम्ही घेऊ जागेसाठी जागेसाठी हो मेडिकल कॉलेज

वो जगह नहीं रही और उसमें कुछ रहा तो फिर क्या करें मुझे बताइए ये, ये हंसने वाली बात नहीं होंगी क्या जैसा कलेक्टर साहब बोले तो ब्रम है सरकार किसकी अभी केंद्र में भाजपा सरकार है जब कोई अतिक्रमण रहता है वहां पर झोपड़ पट्टी बैठी है उसको हटाने में कितने तास लग रहा है और उसको दूसरे पट्टी नहीं दे सकते क्या पहला विषय जो भी कोई प्रॉब्लम होगा तो प्रॉब्लम सॉल्व नहीं कर सकते क्या दूसरा विषय ऐसा कि साठ एकसठ एकड़ के सात बारे मैंने निकाल कर लाई है मेरे पास एक एकर। एक एकर है एकसठ एकड़ जगह एकसठ एकड़ वहां पे उसके पीछे में मैं तुमको दे देता हूँ लगे तो पूरे डॉक्यूमेंट किसको लगते होंगे तो, अभी तो हो रहा। हाँ जयंत पाटिल नहीं जयंत तो पाटिल साहब से नहीं जयंत पाटिल साहब देखो अपना जो मेडिकल कॉलेज आया है ना ये जयंत पाटिल साहब ने जो कोशिश की प्रयत्न किए दो बार विधानसभा में उनका नाम लेके जो बोला है प्रस्ताव रखा है उसके लिए उनको भाग पड़ा देने के लिए मेडिकल कॉलेज वही दूसरी बात ये जगह की है जगह के लिए अपने को उतनी दूर जाने की जरूरत नहीं मेरा ऐसा लगता है अपन ही सक्षम है उसके लिए ये रही हिंगन घाट की वेड़ा हिंगन घाट शहर में तुम कभी भी अभी देखो ये हंसने वाली बात है मेडिकल कॉलेज मेडिकल कॉलेज बनेगा वेड़ा और हॉस्पिटल बनेगा कहाँ पे उप जिला रुग्णालय मुझे प्रैक्टिकल के लिए लोग 15 किलोमीटर से राउंड मारेंगे ये पहला विषय दूसरा विषय ऐसी है, है कि वहां पे लेने का लेके जाने का कारण क्या है ये तो बताओ तीसरी बात ये बोल रहे हैं कि हमारे पास में जगह नहीं है तो मुझे एक बताओ कि मेडिकल कॉलेज के लिए जगह कितनी लगती बताओ ना किसी को हाँ एकड़ मेडिकल कॉलेज के लिए थुण हाँ। अपने पास साठ एकड़ जगह है भैया साठ एकड़ जगह और कोई बोलता होगा कि जगह लगती है तो मैंने डॉक्यूमेंट लाइन निकालकर अब भी गोंदिया में दो साल हो गए मेडिकल कॉलेज बन गया वहां का मैंने प्रस्ताव लाया जी आर भी लाया प्रस्ताव भी लाया और जो मेडिकल कॉलेज बना कितने एकड़ में बना ये तुम पढ़ लो पांच हेक्टर जगह फॉरेस्ट डिपार्टमेंट ने दी और पांच हेक्टर जगह उनके पास में थी पांच हेक्टर में मेडिकल कॉलेज है और पांच हेक्टर में मेडिकल हॉस्पिटल है वजह पच्चीस एकड़ के अंदर में दोनों चीजें हैं तीन मसली कंस्ट्रक्शन है मैंने सब लाया वहां से निकाल कर लाया दो साल हो गए बन गया ये प्रस्ताव है किसी को लगता होगा तो मार्किंग करके रख दिया ऑनलाइन भी देखेंगे पच्चीस एकड़ में मेडिकल कॉलेज भी है साढ़े बारह एकड़ मेडिकल कॉलेज साढ़े बारह एकड़ हॉस्पिटल बस यहाँ पे तो साठ एकड़ जगह है और ये उपजिला रुग्णालय में जो यहाँ पे जो बनता है हमारे तो पास साठ एकड़ जमीन है हाँ। वो

मेरा सवाल संघर्ष समिति से नहीं है मेरा स्पष्ट सवाल है आपने बताया आपके पास भी एकसठ एकड़ जमीन अगर सात ला रहा है तो जमीन भी मौजूद होगी हाँ। है। अगर सात ला रहा है तो जमीन भी मौजूद होगी अगर जमीन मौजूद है तो वो छुट्टी तो हो होगी नहीं चाट पत्ती से ढांकी हुई तो वो जमीन अब तक अधिकारी को तो या जो कमेटी आई थी उसको फिकी क्यों मिल वो प्रपोजल गया क्यों नहीं बोल तो ना विषय ऐसा हो गया भैया उसमें हमारे संघर्ष समिति के अध्यक्ष पिंपर सर और तो बाकी कुछ लोगों ने पूरे सात बारे तहसीलदार एस डी और कलेक्टर को दिए उनको दिए उन्होंने देखे देखने के बाद में उन्होंने कैसा किया कुछ जगह पे अतिक्रमण है कुछ जगह पे पट्टे है तो कुछ जगह माड़ा को दी हुई है और चालीस एकड़ जगह अपने पास में खाली है चालीस में से पंद्रह एकड़ जगह अपन हॉस्पिटल को दे रहे चार सौ बेड का जो हॉस्पिटल बन रहा है पच्चीस तो एकड़ जो जगह है उसमें मेडिकल कॉलेज बनता नहीं करके उन्होंने क्या किया वो विषय उनको मालूम है मैंने और भी एक जानकारी निकाली है पांच एकड़ में मेडिकल कॉलेज है मुंबई में और पुणे में दस एकड़ में भी मेडिकल कॉलेज है और गोंदिया अपने नजदीक है तो पच्चीस एकड़ में साढ़े बारह साढ़े बारह है बन सकते हैं कर सकते हैं कौन इसमें जो इनवॉल्व है जो बड़े उत्तेजक छोटे जो छोटे बजे तो कम क्वांटिटी वाले उत्तेजक तीन या चार क्वांटिटी होगी उनके लिए उत्तेजकों की कारण के टाइप उत्तेजक है मल सकते हो हां इंगण घाट में इंगण घाटले नाही नाव नाही सांगणार पण मल कंस्ट्रक्शन त्याचा नावानी जो पत्र दिलले गेले आलेला आहे हा मल कंस्ट्रक्शन वाला कोण आहे नाही हा हा शिवत्या पत्र देऊन कलेक्टर आपला तहसीलदार आणि तहसीलदार साहेब कलेक्टर आणि कलेक्टर साहेब तिकडे प्रस्ताव पाठवून राहिले आहेत पाहता जागा होत्या त्या तारखेची पाणी न पाठवली जागा आहे पाहता त्यांच्यात प्रस्ताव कसा आहे त्यांच्यात आपण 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 त्याच विषयावर आपला वाद झालेला त्यांच्यासोबत आपलं असं म्हणत होतं का खोलीला एक जागा आहे शंभर एकरचा पट्टा आहे फॉरेस्टचा फॉरेस्टले फॉरेस्टला जागा देता येते कारण की गोंदियाला पाच हेक्टर मध्ये जे मेडिकल कॉलेज झाला हे फॉरेस्टची जागा आहे बाग आता लिहून तुम्ही जियर पाहून द्या शंभर एकर जागा फॉरेस्टची आहे तो एक प्रस्ताव यांना पाठवला होता कलेक्टरला एक जाबा पाटोली बोला के जाम ची तो वो टेक्स्टाइल फिर टेक्स्टाइल के पीछे की जो जगह है वहाँ का एक प्रपोजल इन्होंने भेजा और एक प्रपोजल भेजा इन्होने वेडा इन्होंने कोई जागे पे ध्यान नहीं दिया खाली टारगेट किया वेडा प्रॉब्लम काय मग प्रॉब्लम काय न बनवण्याचा मग माझा प्रश्न यांना आहे ना प्रॉब्लेम काय तुम्ही वेळास का भरून येत आहे आणि कोणी भीक दिली तर भीक घ्यायची काही नाही आपल्या जागा पडलेली आहे ना शासनास्पाशी जागा आहे याचा मतलब सिद्ध झाला ना आमदार साहेब का तुम्ही मोठबर उद्योगपत्यांना मालामाल करून त्याची मलाही खाऊ राहिली शंभर टक्के काहीच सांगायचं काम नाही आहे शंभर टक्के पार्टनरशिप असल म्हणूनच आमदारचा प्रयत्न करून राहिलेले आहे आमदार साहेब प्रयत्न का करत आहे का बरं जिद्द गेली आहे त्यानं का कॉलेज तिथंच बोलवणार म्हणून मी तर असं ऐकलं का त्यांच्या कार्यकर्त्यांनी काही कार्यकर्त्यांनी दोन एकर तीन एकर चार एकर असं पन्नास एक एकर जागा बी घेतल्या आजूबाजूच्या पूर्ण आजूबाजूच्या जागा त्यांच्याच कार्यकर्त्यांनी घेऊन दिवन ठेवल्या का मेडिकल कॉलेज हे केव्हा घेतल्या दोन ते ती तीन महिन्या अगोदर पत्र आता निघालेला अकरा जूनला दिलेला आहे त्याच्या अगोदर जमिनी घेतल्या म्हणजे याचा मतलब पूर्ण बाय प्लॅनिंग होतो हे नियोजन होतो पूर्णपणे का मेडिकल कॉलेज ठेवले न्यायचं पण तुम्ही पत्रकार बी आहे आणि तुम्ही एक सर्वसाधारण जनता बी आहे हिंगणघाटात तुम्ही एक जनता म्हणून जर विचार केला तर सर्वांना असं वाटते का हे मेडिकल कॉलेज मध्येच बनलं पाहिजे शहरातच बनलं पाहिजे म्हणून त्या दृष्टिकोनातून आमची तळमळ आहे आपण आणण्याचा अन्यायचा हा विशेष नाही आहे पहिली पार्श्वभूमी एक समजा हिंगणघाट शहर किती लोकसंख्याचा आहे आणि ज्या गावामध्ये जमजा मेडिकल कॉलेज गेलो वेळा तिथं किती लोकसंख्या आहे वेळा या गावातली लोकसंख्या जास्तीत जास्त बाराशे चौदाशे हिंगणघाटात लोकसंख्या आहे एक, एक लाख पंचवीस हजार म्हणजे दीड लाखाच्या जवळपास लोकसंख्या आहे दीड लाख हिंगणघाटातला लागलेले तीन चारही जिल्हे कॉन्टॅक्ट आहेत म्हणजे कॉन्टॅक्ट टाउन पूर्ण आजूबाजूला नॅशनल हायवे हिंगणघाटातून इथून गेलेला आहे हिंगणघाट शहरातून गेलेला आहे दुसरा विषय हिंगणघाटमध्ये पोलिस स्टेशन आहे हिंगणघाटमध्ये हॉस्पिटल आहे हिंगणघाटमध्ये रेल्वे स्टेशन आहे हिंगणघाटमध्ये स्टँड आहे सर्वांना काम इथंच पडते शहरामध्ये आणि शहरात जर दीड लाख लोक इथं जर राहत असल मग इच्छा लोकांना आपण सेवा सेवा नाही देऊ जिथं पाचशे लोक राहत असन तिथं तुम्ही म्हणून कोणाचा फायदा करत आहे हे तो पुरस्पर काम करत आहे तुम्ही तुमचा फायदा करताय स्वतःचा म्हणून आमची एकच इच्छा आहे मेडिकल कॉलेज हिंगणघाट मध्येच झालं पाहिजे हे मान्य करतो रौपिक भाई यांनी जे म्हटलं का नवीन हिंगणघाट बनणार तर नवीन नवीन हिंगणघाट बनल्यानंतर फायदा कोणाचा होणार फायदा किती हा सांगतो ना पंधरा लोकांचा फायदा होईल ज्यांनी तिथं जमिनी घेऊन ठेवल्या पंधरा पंधरा लोकांचा फायदा का त्याने तिथं जमिनी घेऊन ठेवलाय आणि आम्ही जे दीड लाख लोक आहोत आम्ही मुर्खात करू आम्ही मुर्खा आहोत जनता मुर्गा आहे म्हणजे आज जनतेची फसवणूकच आहे वाली म्हणून आमदार साहेबांवर माझा स्पष्ट आरोप आहे का साहेब तुम्ही स्वतःच्या स्वार्थासाठी स्वतःच्या व्यवसायासाठी तुम्ही प्रयत्न करत आहे का वेळा इथं हे मेडिकल कॉलेज गेलं पाहिजे पण हात जोडून मी आमदार साहेबांना विनंती करतो का याच्यात तुम्ही राजकारण करू नका या मेडिकल कॉलेजमध्ये राजकारण करू नका मेडिकल कॉलेज प्रामाणिकपणे हिंगणघाट मध्ये सोद्या ह्या सर्व जनतेचं मत आहे मी माझं मत नाही तुम्ही जर एक लाख लोकांनी जर विचारलं ना तर फक्त भाजपचे पदाधिकारी कार्यकर्ता सोडले तर सर्वच माणसं म्हणणार का मेडिकल कॉलेज इथंच बनलं पाहिजे हो नाही डायरेक्ट डायरेक्ट संपर्क भैया बसून आप जब चलते होंगे सब साथ में रहेंगे तो नहीं आप चलते होंगे साथ में तो आपके सामने हुए हाथ जोड़ के उनको विनती करता हूँ कि राटी जी मेरे साथ में है बा मेडिकल कॉलेज तुम यहाँ भी दो नहीं कान क्यों जी कोई साथ पे ले जाए ना नहीं नहीं बोलूंगा भैया कोई भी बोलूंगा आप जो बोल रहे हैं ना जब मेरी मुलाकात उनसे हो जाएंगी ना जब मेरी मुलाकात हो जाएंगी तो राजेंद्र बाबू राठी ने वहाँ इस बात बोला कि वो दान दे रहे अब इसमें दान कौन दे रहा यहाँ जितने पत्रकार बैठे ये गवाह मेरे बात में रिकॉर्ड ने दिए राजेंद्र बाबू राठी ने बताया कि

पडद्याच्या पाठीमागं खूप मोठे मोठे चेहरे राहते आणि पडद्याच्या समोर एक बाहेरचा चेहरा ठेवला जातो तर येणाऱ्या काळामध्ये खूप कमी दिवसामध्ये बाकीचे ते चेहरे समोर येणार आहे त्यांनी पण म्हटलं रवी भाऊ रवी भाऊ रविभाऊ रवी भाऊ तुम्हाला आता फक्त एक नाव वाईट पडतं आमदार साहेबांनी फक्त एकच नाव घेतलं आहे त्याच्या पाठी मग आणखी चार नाव आहे येणाऱ्या कडा जारी करू ना हे आता मला आणि पत्र दिलं तहसीलदार साहेबांना रिक्वेस्ट केली का हे जागा दान घ्या म्हणून आपण हे नाव आज घेत आहे येणाऱ्या काढा ती नाव समोर येणार ना ती नाव समोर येणार ना? आणि हा जुडून विनंती करतो का तुम्ही मेडिकल कॉलेज का काही दुसऱ्या समाजसेवासाठी मी द्या ना संदर्भ समीति काम कर रही है। तो प्रकार की विश्वास में नहीं है रे। ये तो संदर्भ समीति काम कर रही है। मैंने तो विश्वास में ही नहीं आमदार साहब से उनसे संपर्क नहीं है।